भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचे स्वरूप. भारताच्या सुरक्षा व्यवस्थेत सेना दलांचा आणि संरक्षणाशी संबंधित संस्थांचा समावेश होतो. भूदल, नौदल आणि वायुदल या तीन दलांचे मिळून भारतीय लष्कर तयार होते. या तिन्ही सेना दलांची मुख्यालये नवी दिल्ली येथे आहेत. भारताच्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्चपदी भारताचे राष्ट्रपती असतात. भारताचे राष्ट्रपती हे भूदल, नौदल आणि वायुदल या तीनही संरक्षण दलांचे सरसेनापती असतात. पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले संरक्षण विषयक धोरण ठरवतात. संरक्षण हा विषय संघसूचित असल्याने संघ शासनाला संरक्षण विषयक बाबींमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार असतो. संघ शासनाचे संरक्षण खाते संरक्षणाशी निगडीत असणारी सर्व कामे करते. या खात्याच्या प्रमुखाला संरक्षण मंत्री म्हणतात. राजकीय व्यवहार समिती, राष्ट्रीय सुरक्षा समिती, राष्ट्रीय सुरक्षा परिषद या तीन यंत्रणा शासनाला संरक्षण विषयक बाबींमध्ये निर्णय घेण्यास मदत करतात. भूदल. भारताच्या भौगोलिक सीमांचे संरक्षण करणे हे भूदलाचे प्रमुख काम आहे. भूदलामध्ये पायदळ, रणगाडा दल, तोफखाना दल यांचा समावेश असतो. नौदल. भारताला सुमारे 7517 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. या सागरी सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी भारतीय नौदलावर आहे. वायुदल. भारताच्या हवाई सीमांचे आणि अवकाशाचे रक्षण करण्याची जबाबदारी वायुदलाची असते. भूदल, नौदल आणि वायुदल या तीनही सेनादलांच्या प्रमुखांची नियुक्ती राष्ट्रपतींकडून केली जाते.